आज माझ्या हळदीच्या दिवशी कलवरेंनी तर नवरदेव आणि नवरीचं लई जंगी स्वागत करायचं ठरवलं होतं. त्यांनी कुठून तरी या रंगाच्या नळकांड्या आणल्या होत्या आणि म्हणे का याच्यामध्ये नवरदेव नवरीची एंट्री करू. आयडिया तर एकदम जबरदस्त होती, पण याच्यातून नेमकं रंगच उडाले का धुराळा झाला हे तुम्हाला पुढे ब्लॉग मध्ये समजन.
有人，
तर मंडळी, राम मागच्या ब्लॉगमध्ये आपण हळदीच्या आधी साखरपुड्याचा कार्यक्रम बघितला होता आणि तो ब्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर तो आधी बघून घ्या. पण आता साखरपुडा आणि हळद एकाच दिवशी असल्यामुळं साखरपुडा झाल्या झाल्या नवरदेव आणि नवरी लगेच हळदीच्या कार्यक्रमासाठीची तयारी करायला गेली आणि तोपर्यंत पाहुणे मंडळी जेवायला गेली आणि मग लय जास्त वेळ न दावडता लगेच नवरदेव नवरी हळदीसाठी सज्ज झाले. पण आमच्या स्वागतासाठी कलवरेंनी असा एक वेगळाच प्लॅन केला होता. त्यांनी कुठून तरी या रंगाच्या नळकांड्या आणल्या होत्या आणि त्या म्हणे का आम्ही असं कडा नाही रंग धरून चालवून तुम्ही बरोबर मध्य भागून चालायचं. मग ही आयडिया आम्हाला आणि कॅमेरामन दोघांना पण लय आवडली. मग नवरदेव आणि नवरीचे वडील नवरदेव आणि नवरीला स्टेजकडे घेऊन निघाले. पण थांबा, हा विषय इथपर्यंतच भारी होता. नंतर त्या नळकांड्यांमधून कलर कमी आणि धुरच जास्त निघायला लागला आणि तो धूर इतका झाला का त्याच्यामुळं हळदीच्या दिवशी नवरदेव आणि नवरीच्या डोळ्यात पाणी यायला लागलं होतं.
有人，
पण जाऊन द्या, म्हणायला तर झालं ना. आमच्या हळदीच्या दिवशी आम्ही लय धुराळा केला होता. मग ना आनंदाश्रू ना दुःखाश्रू असे असणारे आमचे धुराश्रू पुसून आम्ही निघालो स्टेजकडं. तिथं सुवासिनींकडून आपल्या संस्कृतीप्रमाणे हळदीची तयारी चालू होती आणि इथं पण पुरुषांच्या आधी महिलांनाच मान राहतोय, त्याच्यामुळे आधी नवरीचं फोटोशूट चालू झालं. मग तवर मी नवरदेवाच्या बाजूने असणाऱ्या महिलांच्या खुर्च्यांमध्ये आईजवळ जाऊन बसलो आणि तिथं जाऊन बसायचे दोन कारण होती. पहिलं म्हणजे नवरीचं फोटोशूट होस्तवर मला काही काम नव्हतं आणि दुसरं म्हणजे या सगळ्या महिला मानल्या आजचा ब्लॉग असणारच आहे, आम्ही त्याच्यात दिसलोच पाहिजे आणि आपण कोणाला नाराज करीत नाही. आणि बायांचा एक गुण राहतोय, व्हिडिओमध्ये तर यावं वाटत आहे पण असं पहा त्याचाच काय आमच्या कॅमेऱ्याकडे लक्षच नाहीये.
有人，
मग फायनली नवरदेव आणि नवरी स्टेजवर आली. तर आमचं टाबर म्हणलं का मला पण स्टेजवर जायचं. तेव्हा आमच्या वहिनी म्हणजे त्याची आई त्याला म्हणी, का रे बाळा थांब, अजून तो मामाला पोरगी नाही झाली. पण याचा अर्थ असा नाही का प्राची माझ्या मामाची मुलगी, आमचं नवीन नातं आहे आणि हे तुमच्या लय जणांच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पण टाबर म्हणे आपल्याला नवरदेवासारखी इज्जत पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्यासाठी तर मी फार नवरदेवापेक्षा पण भारी बुटं घालून आलेलो आहे. मग त्याला वहिनी म्हणे का धर ही नवरदेवाची खुर्ची आणि बस याच्यावर, तवर मी पोरगी सापडून आणि ते. मग हळदीच्या ॲक्च्युअल प्रोसेसला सुरुवात झाली आणि सुरुवात केली माझ्या लाडक्या बहिणीने म्हणजेच प्राप्तीने. और ये ननंद और भाऊजाई का प्यार नहीं तो और क्या है. मग जायच्या टायमाला तिच्या ध्यानात आलं का आपण भावाला हळद लावलीच नाही. मग माझी आत्या बहीण माई जेव्हा मला हळद लावित होती तेव्हा आमचं टाबर ब्लॉगर मोडमध्ये आलं होतं. पण मला या अशी हळद लावची सिस्टीम काही आवडत नव्हती. असं वाटायचं का नवरदेवाची वेगळी आणि नवरीची वेगळी हळद लावू राहिली, कारण दोन्हीमध्ये अंतर असले पडत होतं. म्हणलं मग हळद सर्वसमावेशक वाटण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट बदलावं लागेल. मग आता पहा बरं कसं काय सेटअप झाला. नवरदेव आणि नवरी असे एका फ्रेममध्ये दिसले पाहिजे आणि चांगला सेटअप लावायचा उशीर लगेच झील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचीचे क्लासमेट ग्रुप फोटो काढायसाठी आले आणि ते म्हणे का आम्ही पण रील बनवणार. त्यांना म्हणलं अरे थांबा, तुमच्या दाजीचा पॅटर्न वेगळा आहे, तिथं असं आरडायचं नसते, तिथं दुसरं काहीतरी म्हणायचं राहतंय आणि ते काय म्हणायचं राहतंय हे तुम्हाला चांगलंच माहिती, तेव्हा एकदा होऊन जाऊ द्या. मग हळद लावायला आई आणि काकी आल्या. आईने प्राचीला आणि काकीने मला हळद लावली. मग मम्मीला म्हणलं का मम्मी तो आले की इकडे, तेव्हा मम्मी मला हळद लावायला आली आणि दोघांना हळद लावता लावता दोघींच्या काय मनात आलं काय माहिती, दोघींनी लगेच नजर लागू नये म्हणून असं केलं आणि कॅमेरामॅनला तर व्हावंच.
दोघांनी सोबत करायचं, दोघांनी सोबत करायचं.
मग मम्मीला म्हणलं का किती बोटं मोडली, तर मम्मी म्हणती. आणि माझ्याकडून तुम्हाला एक फुकटचा सल्ला, हळदीला जेव्हा तुमचे मित्र आलेले राहते तेव्हा त्यांना शक्य तितकं लेट हळद लावायला सांगा, कारण एकदा का त्यांनी हळद लावली का तिथून पुढे तुम्हाला फोटो घ्यायचीच इच्छा राहत नाही. आणि आमच्या शाळा ग्रुपचं तर माझ्यावर लय विशेष प्रेम आहे.
हळद घ्या तुम्ही, हळदीला आलेले.
यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, शुक्रिया तर नाही पण थांबा दोस्तो, नंतर कधीतरी निवांत भेटा दोस्तो. अजून दोघा तिघांचे लग्न शिल्लक आहे दोस्तो, लग्न राहिलेल्यांचा बेत पाहतो दोस्तो. आणि हे पोरं इतके बेकारी, यांनी हळदीचे हात पाण्यात नाही धुतले तर ते हाताने उरलेली हळद आमच्या बंधूंना लावली. मग ह्याच शाळा ग्रुपमधला माझा मित्र सचिन, ह्यो तर आपला कलावराव होता. मग म्हणलं आता घेऊ उपरणं, लईच मजा वाटत होती ना हळद लावायला, आता बस पुशीत. हा ये नवरदेव तर घ्यावा रुबाब गाजून. मग पुन्हा मी हळद लावायसाठी सज्ज झालो आणि इथं होते आमचे सगळे आत्ते भाऊ आणि बहिणी. आणि जेव्हा ग्रुप सोबत रील असते तेव्हा everything is temporary but only one thing is permanent and that is. मग हळद लावायला आली मही आजी आणि बाकी सगळ्यांचं प्रेम एकीकडं आणि जिच्याबरोबर रोज भांडल्याशिवाय माझा दिवस जात नाही त्या बाईचं प्रेम एकीकडं. आणि इतर टायमाला मी जशी पाहिजे तशी ऍक्टिंग करीन, लागन तशी पोज देईन, पण जेव्हा कपल फोटो येते तेव्हा भाऊ ढिल्ला पडतो.
आता परफेक्ट तुमचा अंगठा
पण आमच्या टाबराच्या डोक्यातली हवा काय जायला नव्हती. ध्रुवराज म्हणला का मला पण नवरदेवासारखं फोटोशूट करायचं म्हणजे करायचं. म्हणलं मग चल तो नवरदेवासारखं पण आणि नवरदेवासोबत पण फोटोशूट करू. आणि बरोबर तो नवीन काकी पण आहे.
त्याचा चेहरा पण दिसू द्या. हा, इकडं त्याच्याकडे बघा, दोघं पण त्याच्याकडे बघा, वर चेहरा बघा. खाली घे बेटा, चेहरा खाली घे. ओके, इकडे बघ.
इकडे पाय, हास होता.
ऐका ना, मी काय म्हणतो,
आणि हा म्हणत होता का दोघांनी मिळून टाबराला गुदगुल्या करा.
घे घे. हास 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 हास.
मग सगळ्यांची हळद लावून झाल्यानंतर माझा संपूर्ण परिवार हळद लावण्यासाठी आला. आणि असं कमून, कारण अतिथी देवो भव, पाहुणे आपल्यासाठी आलेत म्हणल्यावर आपण त्यांना पहिला मान देणं हे आपलं कामच आहे. आणि नंतर शेवटी नवरदेव आणि नवरींना एकमेकाला हळद लावायची होती आणि ती कॅमेरामॅन लोकांनी अशी लावायची सांगितली का तशी लावायच्या आधीच नवरदेव नवरी लाजत सुटले. मग हळदीचा कार्यक्रम पूर्ण झाल्यावर हे तांब्यांना लावलेलं सूत
त्याला जास्त पाणी पाहिजे.
सुवासिनींकडून आहे असंच वर घेतलं जातं आणि तो धागा नवरदेवाच्या गळ्यात घातला जातो.
आपलं आपलं झुकेगा नाही. ओके, चला जाऊ द्या. ओके, मी काय म्हणतो शुभम भाऊ, झुकेगा नाही म्हणून.
आणि तो थेट लग्नाच्या दुसऱ्या दिवशी घरी जेव्हा हळद फेडण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा काढला जातो आणि सेम प्रोसेस नवरीच्या बाबतीतही केली जाते. मग आता हळदीचा कार्यक्रम तर संपला, पण आमच्या नवरी बाईला नवरदेवासोबत एक स्वतः सेल्फी घ्यायचा होता. म्हणलं एक कायला जरा जास्त कमी घे. मग सगळं फोटोशूट ते उरकून जेवायला जायला आम्हाला रात्रीचे बारा वाजले. रात्रीचे बारा वाजलेले.
पाच मिनिटं तुम्ही हे करायचं ना.
काळजीचं मेवणा आहे. मग पुढं आख्वानाच्या कार्यक्रमाला बहिणीला माहित होतं का मी तिला नाव घ्यायला लावणारी आणि तिनं पण मोबाईलमध्ये उखाणा लिहून आणला होता. पण मी इतका शहाणा आहे की मी तिचा मोबाईलच घेऊन टाकला.
चला प्राप्ती, नाव घे, मोठं घे.
गुलाबाचे फुल आहे ताजे, केतन रावांचे नाव घेते, माझे सौभाग्य सौभाग्य माझे.
मोबाईल काढून घेतल्यामुळे शब्द तर पुढे मागे झाले, पण उखाणा क्लिअर आला हे महत्वाचं. आणि मग अशा प्रकारे आजच्या दिवसाची शेवटची गोष्ट राहिली होती ती ही. तुम्हाला माहिती, मी मेहंदीच्या दिवशी माझा एक हात कोरा ठेवला होता आणि तो काय साठी तर प्राचीच्या हातानं मेहंदी काढायसाठी. आणि ती मेहंदी काढायला वाजले रात्रीचे अडीच आणि आम्हाला किती झोप लागलेली याचा अंदाज तुम्हाला येईन आमचे डोळे पाहून. पण कोणाचं काय आणि कोणाचं काय, इथं मला लग्नाचं पडलं होतं आणि सचिनला त्याच्या मोबाईलची काळजी होती.
तो आता मला सकाळी सकाळी उठलो डिस्प्ले टाकावं लागेल. बायको फोन करून जाम आहे आता पाहिजे तू.
त्याची मेहंदी येते काढता.
मग लय फास्ट चालू आहे.
Fifty fifty.
तर पण त्याच्यासाठी बेस्ट आहे आता. आळ्या आळ्या जरी काढल्या तरी तो म्हणून वा.
तू तुम्ही लागत होता आपल्या.
ब्युटिफुल म्हणून तो ब्युटिफुल.
मग आता ही ब्युटीफुल मेहंदी किती रंगती ते तर पुढच्या ब्लॉगमध्ये पाहूच, पण त्याच्या बरोबरच लग्नाच्या अक्षता टाकायला यायला काही विसरू नका. आधी वैदिक पद्धतीनं लग्न होणार आहे, ज्याला बरेच जण आपल्याकडे सप्तपदी पण म्हणतात. त्याच्यानंतर मुख्य लग्न लागण्या अगोदर आपला सगळ्यात फेवरेट कार्यक्रम राहणार आहे आणि तिथं आपण मनसोक्त नाचणार आहे, कारण पुढच्या येणाऱ्या सगळ्या ब्लॉगमध्ये आपल्याला नुसता आनंद घ्यायचा आहे आणि तो आनंद घेण्याचा राहून जाऊ नये म्हणून आपल्या शुभम पवार या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला काही विसरू नका. भेटू मग, नाही नाही नाचू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.